तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 113 टेररिस्ट ॲक्ट, दहशतवादी कृत्य म्हणजे काय? तर whoever intent to threaten, म्हणजेच की जो कोणी एखादा जाणीवपूर्वक, उद्देशपूर्वक एखादं कृत्य करतोय, असं एखादं जाणून बुजून असं एखादं भीती निर्माण व्हावी अशा प्रकारचं कृत्य करतोय आणि अशा प्रकारचं कृत्य हे या आपल्या देशाच्या, भारताच्या एकता, अखंडता, विविधता, तसेच भारताचं सार्वभौमता, तसेच भारताची सुरक्षा, तसेच भारताची आर्थिक सुरक्षा यांना हानी पोहोचवतोय, भीती निर्माण करतोय, दहशत निर्माण करतोय. तसेच अशा कृत्यामुळे भारतातील नागरिकांना तसेच भारतातील इतर नागरिकांना, व्यक्तींना तसेच शेजारील राष्ट्रांना दहशतवाद निर्माण करून गोंधळ माजवतोय, तसेच दहशत निर्माण करतोय, भीती निर्माण करतोय. तर अशा व्यक्तीच्या कृत्यामुळे जर निरपराध लोकांचे प्राण गेले असतील, जीवितहानी झाली असेल, तर अशा व्यक्तींना त्यांच्या कृत्याप्रमाणेच फाशीची शिक्षा तसेच जन्मठेपेची शिक्षा आणि दंड यामध्ये सांगितलेला आहे. तर मित्रांनो, तसेच अशा प्रकारच्या कृत्यामुळे जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला नाही, परंतु इतर प्रकारच्या इजा आणि गंभीर इजा झालेली आहेत, तर अशा वेळेस कमीत कमी 5 वर्षे आणि जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंतची शिक्षा या कायद्यामध्ये सांगितलेली आहे.